गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या.
कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाचे कामकाजाबाबत माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी केले समाधान व्यक्त. माननीय श्री सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, सुब कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी कोल्हापूर जिल्ह्याची वार्षिक निरीक्षण दरम्यान दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उपाध्यक्ष कार्यालय कोल्हापूर यास भेट दिली. माननीय पोलीस निरीक्षक कोल्हापूर परिचय यांना सन्माननीय गार्डने व कोल्हापूर पोलीस बँड पथकाने राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत सादर करून मानवंदना दिली. गुन्हे आढावा बैठकीला सुरुवातीलाच कोल्हापूर जिल्हा पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी करणारे पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच सहाय्यक सहकारी अभियंता, सन दोन हजार चोवीसमधील उत्कृष्ट तीन गणेश मंडळ, एक तुकाराम माने तालीम मंडळ, गोखले कॉलेज चौक, मंगळवार पेठ, कोल्हापूर, कलानगरचा महागणपती कलानगर इचलकरंजी, जय शिवराय तालीम मंडळ सावर्डे दुमाल तालुका कर्वे, तसेच चांगली कामगिरी करणारे पोलीस पाटील सौ तृप्ती प्रदीप जगताप, महिला पोलीस पाटील केरली तालुका करवीर, श्री रवींद्र बाबा बापूसो जाधव पोलीस पाटील हनुमंतवाडी तालुका करवीर यांना विशेष पोलीस महानिरीक्षक सौ त्यांच्या शुभहस्ते प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यामधील कार्यमूल्यांकनाच्या आधारे महाराष्ट्र राज्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे म्हणून पाच पोलीस ठाण्याची निवड करण्यात आली होती. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवणारे कोल्हापूर जिल्ह्यातील शिवाजीनगर पोलीस ठाणे व पाचवा क्रमांक मिळवणारे शिरोळ पोलीस ठाणे प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले आहेत. आढावा बैठकीदरम्यान माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाने केलेल्या काय कामाबद्दलची माहिती दिली. त्यामध्ये वर्षभरातील निर्गती केलेले गुन्हे, निर्गती केलेले अर्ज, त्यासाठी वर्षभर चाललेल्या मोहिमा, त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यातील वर्षभरात दाखल झालेले गुन्हे, ते उघड कसे आणण्यासाठी केलेले प्रयत्न याबाबतची माहिती दिली व सन दोन दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसला त्या गुन्ह्यामध्ये घट झाली असल्याचे नमूद केले आहे. याशिवाय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी महिला विशेष गुन्हे, शारीरिक विरुद्धची गुन्हे, आयुर्वेदिक कारवाई याबाबत माहिती दिली. कोल्हापूर पोलिसांनी केलेले प्रतिबंधक कारवाई, डायल एकशे बारा तसेच वर्षभर केलेले कार्य कारवाईंची माहिती दिली.
या सर्व बाबी पाहिल्यानंतर विशेष पोलीस निरीक्षक सोय कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले आहे. तसेच कोल्हापूर पोलीस दलाच्या कामकाजाबाबत माननीय मुख्यमंत्री सौ महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी दिलेल्या सात कलमे कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील दलाने सूचना दिली होती. कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातील पोलीस अंमलदारांच्या समस्येवर अलंकार हॉल येथे माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक सौ यांनी दरबार घेतला. तसेच अंमलदारांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्यांचे निराकरणही केले. जिल्हा सहकारी अभियोक्ता यांची दखल माननीय विशेष पोलीस निरीक्षक यांनी बैठक घेऊन गुन्ह्यातील दोषसिद्धीप्रमाणे वाढविणे याबाबत चर्चा केली. सरकारी अभिव्यक्त व पोलीस दलामध्ये समन्वय राहणाऱ्याबाबत मार्गदर्शन केले. कोल्हापूर जिल्ह्यातील उद्योजक यांच्या मीटिंग घेऊन त्यांच्या अडचणी समस्या जाऊन जाणून घेतल्या. तसेच पोलीस दलाकडून त्यांना योग्य ते सहकार्य मिळेल याची शाश्वती दिली आहे. आज रोजी झालेल्या वार्षिक निरीक्षण पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, दोन पोलीस उपनिरीक्षक, सात सर्व प्रभारी अधिकारी, तीस जिल्हा सहकारी अभियुक्त तसेच पंचवीस ते तीस उद्योजक यावेळी उपस्थित होते.
बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.